रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि subscribe.
Liver transplant, swap transplant अगदी चांगलं झालं. स्वॅप ट्रान्सप्लांट म्हणजे एका डोनरनं दुसऱ्या रेसिपियंटला देणे आणि त्याच्या डोनरनं ह्यांच्या रेसिपियंटला परत लिव्हर देणे, ह्याला स्वॅप म्हणतात. दोन्ही सर्जरी छान झाल्या. डोनर सातव्या दिवसापर्यंत डिस्चार्ज होऊन गेले आणि रेसिपियंट 10-11 दिवसामध्ये डिस्चार्ज झाले. आमच्यासाठी ते सगळ्यात चांगलं झालं आणि सगळे व्यवस्थित झाल्यामुळं त्यांचं चालणं, फिरणं, खाणं, पिणं सगळं रिझ्यूम झालेलं आहे. त्यांना आता औषधं कशी घ्यायची इथून पुढं त्याचं ट्रेनिंग दिलेलं आहे. घरी जाऊन काय काळजी घ्यावी थोड्या दिवसासाठी. आणि एक साधारण 2-3 महिने निघून गेले तर युजली ट्रान्सप्लांटचे पेशंट परत सगळ्यासारखं नॉर्मल लाईफ जगू शकतात.
असे बरेच पेशंट समाजामध्ये आहेत.
हो.
तर ह्यामध्ये मेडिकल माध्यमातून काय सांगाल की पेशंटला?
आता समाजामध्ये खूप सारे पेशंट्स आहेत आणि ट्रान्सप्लांटची रिक्वायरमेंट तसं जर विचार केला तर ज्या 100 लोकांना लागत असेल तर अगदी 5-10 लोकांचंच ट्रान्सप्लांट होतं, इतकं इंडियामध्ये तफावत आहे. तर त्याच्यामध्ये काही लोकांचं न होण्याचं कारण काय आहे? ब्लड ग्रुप मॅच नाही होत. तर अशा पद्धतीनं स्वॅप ट्रान्सप्लांट केलं तर आपल्याला ती तफावत कमी करता येऊ शकते आणि स्वॅप ट्रान्सप्लांटमुळं तो एक बेनिफिट आहे. दुसरा मेडिकव्हरचा ॲडव्हान्टेज काय आहे? आपले पूर्ण इंडियामध्ये 25 हॉस्पिटल्स आहेत. त्यामुळं एखादा पेशंट ह्या हॉस्पिटलला आहे, दुसरं कपल दुसऱ्या हॉस्पिटलला आहे, अशा सिनारिओमध्ये सुद्धा आपल्याला एकत्र कोलॅबरेट करून आपल्याला स्वॅप ट्रान्सप्लांट करता येऊ शकतं. तो एक मेडिकव्हरचा ॲडव्हान्टेज आहे, 25 एक हॉस्पिटल असल्यामुळं पूर्ण इंडियामध्ये.
लिव्हरचं जर बघितलं तर आपण हा आजार लवकर निदान होत नाही, त्याच्यामुळे पेशंटला माहीत नसल्यामुळे मोस्टली 80% नंतर त्याचे मोस्टली लक्षणं जाणवतात आणि अशा वेळेस तुम्ही जनतेला किंवा रुग्णांना काय आवाहन कराल?
जेव्हा सुरुवातीला आपल्याला काहीतरी विकनेस जाणवणे, पचनक्रिया न होणे किंवा कावीळ दिसणे, निग्लेक्ट नाही केलं पाहिजे, तपासण्या केल्या पाहिजे. कावीळ तर फार महत्वाची गोष्ट आहे. जर कावीळ एखाद्याला झाली, सतत पायाला सूज राहत असेल आणि पोटात थोडंसं पाणी असल्यासारखं वाटत असेल, आता ते शक्यतो पेशंटला कळत नाही, पण असे काही लक्षणं असेल तर लगेच तपासण्या करणे, कारण बऱ्याचदा लवकरात लवकर जर त्याचे मेडिसिन सुरू केले तर ट्रान्सप्लांटपर्यंत पोहोचतच नाही पेशंट, मग तो बरा होऊ शकतो. टाळाटाळ करण्यानंच मग तिथपर्यंत ट्रान्सप्लांटपर्यंत विषय अवघड होऊ शकतो. त्यामुळं रेग्युलर तपासण्या आणि आता जे फॅड निघाले रेग्युलर हेल्थ चेकअप करणे, बऱ्याचदा त्याच्यामध्ये डिटेक्ट व्हायला लागले. त्यामुळे त्यांना एक लवकर लक्षात येतं आणि ते तिथून पुढे काळजी घ्यायला सुरू करतात आणि अगदी लिव्हर सिरोसिस होईपर्यंत जात नाहीत, त्याच्या आधीच ट्रीटमेंट सुरू होऊन जाते.
हायरिस्कचं हे ऑपरेशन आपल्या माध्यमातून सक्सेस झालेलं आहे आणि पेशंटला डोनर करणारे व्यक्तिमत्व आणि तुमची टीम याबाबत काय सांगाल?
टीम तर माझी खूप छान आहे आणि त्या चार टेबल एकत्र सर्जरी करणे म्हणजे कमीत कमी आपल्याला आठ सर्जन तर लागलेच. आम्हाला टोटल ॲक्च्युअली 10-12 सर्जन लागतात. चार भूलतज्ञ मिनिमम झाले तसे आठ लागतात. तर अशा पद्धतीने इथं खूप मोठी टीम आहे आणि त्याच्या आम्ही सगळ्यांचा उपयोग करून घेऊन व्यवस्थित प्लॅनिंग करून सिस्टमॅटिकली एकामागं एक पहिलं लिव्हर एकाचं काढणं आलं, मग ते लिव्हर काढल्यानंतर त्याचं बॅक बेंचिंग आलं, मग दुसऱ्याचं लिव्हर, मग ते सिंक्रोनाइज सगळे चारही थिएटर एका वेळेस एकामेकाशी बोलत, संपर्क करत करत ते आपल्याला करता येतं. ते ट्रान्सप्लांट झाल्यानंतर आयसीयूची केअर परत तसेच सगळे एका वेळेस पेशंट येतात, मग त्या पद्धतीचा स्टाफ असणे, ट्रेंड स्टाफ असणे, तेवढे नंबर ऑफ पीपल असणे, मॅन पॉवर सुद्धा पाहिजे आणि इन्स्टिट्यूटकडनं सपोर्ट पाहिजे या सगळ्या गोष्टीसाठी. तर ते सगळं.
अशी शस्त्रक्रिया करायला मेडिकलवरच लोकांनी यावं, काय वैशिष्ट्य मेडिकल?
मगाशी सांगितल्याप्रमाणे भरपूर सेंटर्स आहेत म्हणून आपल्याला स्वॅबचं इकडून तिकडून आपल्याला जास्त कनेक्शन्स लागू शकतात. दुसरी गोष्ट, अद्ययावत टीम आहे आणि त्याचा आपल्याला बेनिफिट होतो सर्जरीच्या वेळेस सुद्धा, सर्जरी नंतर सुद्धा. आणि महत्वाचं मेडिकवरचं एक फॅमिलियल टच आहे मेडिकल सोशल वर्कर्स आणि क्लिनिकल कॉर्डिनेटरचा. ते पेशंटशी फार मनापासून, म्हणजे अगदी रात्री फोन सुद्धा उचलणे, त्यांना कॉर्डिनेट करणे, त्याच्यामुळं ते काउन्सिलिंग चांगलं होतं त्यांचं. त्यांना एक इमोशनल बॉन्डिंग होऊन जातं त्या लोकांबरोबर.
ऑपरेशन लगभग किती खर्च येतो?
एका ट्रान्सप्लांटला सर्वसाधारण एक 18 लॅक्स लागतात. अशा पद्धतीनं दोन पेअर झाले म्हणून एक 36 lakhs, 18 plus 18.
ज्या व्यक्तीची कौटुंबिक परिस्थिती गरीब आहे, अशा आपला मेडिकलच्या माध्यमातून कशा प्रकारे सहकार्य?
आम्ही चॅरिटेबल फाउंडेशनशी सुद्धा अटॅच्ड असतो. त्यांना अर्ज करून त्यांच्याकडनं काही मिळतात आणि थोडेफार हॉस्पिटल सुद्धा पैसे ऍडजस्ट करतं. सीएम फंड आहे, काही टाटाचं आहे. अशा पद्धतीनं आपल्याला निधी गोळा करता येतो आणि त्याप्रमाणे हेल्प करता येते ज्याची परिस्थिती नाजूक आहे फायनान्शियल. आणि बऱ्याचदा असोसिएशन आहे आमचं, पोर्ट ट्रस्टची असोसिएशन आहे, सीजीएचएसचे सुद्धा आपण काही पेशंट करतो, कारण काही लोक हॉस्पिटल्स करत नाहीत सीजीएचएसचे रेट्स नीट नसल्यामुळे. ईसीएचएस आपण असोसिएटेड आहे, पोलीस स्कीम आहे, त्याच्यातनं आपण करतो.
खराब होऊ नये म्हणून काय काळजी काय घेतली पाहिजे?
चालणं, फिरणं, खाणं पिणं. सगळ्या लिव्हरला व्यवस्थित ठेवण्यासाठी रेग्युलर वॉकिंग पाहिजे. सबस्टन्स अब्यूज म्हणजे दारूसारखं व्यसन नको आणि एक छोटी मोठी का विना एक्सरसाइज, प्राणायाम आणि हेल्दी हॅबिट खा. दुसरं काय नाही.
अशा शस्त्रक्रियासाठी सर, मिनिमम एज काय पाहिजे?
70 वयापर्यंत लिव्हर ट्रान्सप्लांट रेसिपियंट करू आणि डोनेशन 18 ते 50 वयापर्यंत, अप टू 70 इयर्सपर्यंत.
Okay, thank you.
तर पहिला पहिली गोष्ट म्हणजे ही खूप दुर्मिळ शस्त्रक्रिया आहे जी मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये संपन्न झालेली आहे. पूर्ण स्वॅप ट्रान्सप्लांटेशन ही खूप एक दुर्मिळ याच्यामध्ये आपण मोजतो. तर असे आजार नाही व्हावे म्हणून सगळ्यात मेन कारण असतं एक अल्कोहोल असतं, दुसरं असतं की लिव्हरवरती फॅट जमा होणं, तिसरं म्हणजे हेपॅटायटिस बी, हेपॅटायटिस सी आणि एक अजून दुर्मिळ आजारांमध्ये येतो ऑटोइम्युन हेपॅटायटिस, म्हणजे आपली प्रतिकारशक्ती आपल्या लिव्हर विरुद्ध लढते. तर यापैकी खूप सारे आजार आपण नॉर्मल टेस्टद्वारे पण शोधू शकतो, ज्याला म्हणतात लिव्हर फंक्शन टेस्ट आहे, सोनोग्राफी होते पोटाची आणि एक फायब्रोस्कॅन म्हणून टेस्ट असते, फायब्रोस्कॅन ऑफ लिव्हर. तर ह्या टेस्टद्वारे आपण जो भविष्यात होणारा आजार आहे सिरोसिस ऑफ लिव्हर हा टाळू शकतो. जसे
अनेक डोनर हे पुढे येत नाहीत, म्हणजे पेशंट तर कन्फर्म असतो परंतु त्याला डोनर मिळत नाही.
येस,
आणि असं जे उदाहरण या ठिकाणी जीवनसाथीने त्यांना डोनेट दिलेलं आहे, काय त्यावर?
तर डोनर पुढे येत नाही याचं मेन कारण असतं की पहिले तर त्यांचं ब्लड ग्रुप मॅच व्हायला पाहिजे. एक भीती असते की माझं लिव्हर काढण्यात येणार, तर आपण डोनरचं पूर्ण लिव्हर काढत नाही. जसं लिव्हर ट्रान्सप्लांटेशनमध्ये एक किडनी काढली जाते, त्याच्यात एक पार्ट काढला जातो. त्याच्यासाठी खूप सारे आपण स्कॅन वगैरे करतो, किती तो पार्ट पण आपण ठरवतो. एक स्कॅन केल्यानंतर, एक सिटी स्कॅन केल्यानंतर त्याचा किती पार्ट ऑफ लिव्हर काढला जाणार, तर ती तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटीनंतर, तज्ज्ञ डॉक्टरांच्या कन्सल्टेशन नंतर खूप साऱ्या पेशंटचं भीती जातं, ते पेशंट पुढे पण येतात आणि ते डोनेट करण्यासाठी रेडी पण होतात.
दिले पण आपल्याकडे लिव्हर सर्जरी केलेली आहे सर. सर्जरी खूप एवढी हार्ड सर्जरी एकदम सोपी करणार आहे. सर मला सांगितले जे प्रेशर असतं ऑपरेशनच्या टायमाला, असं होईल तसं होईल, काही करता काही होईल, पण ती मनातली एक आधी भीती त्यांनी काढून टाकली. तेव्हा ऑपरेशनला गेलो, स्थिर ऑपरेशन झालं. ऑपरेशन झाले तिसऱ्या दिवशी मी चालायला लागलो.
राहायला परेला आहे. तर मला साधारणतः 1.75 वर्षाआधी त्रास व्हायला लागला. त्यावेळी मी जेव्हा सुरुवातीला हॉस्पिटलला ॲडमिट झालो तिकडे मुंबईला, त्यावेळी मला त्याच्यामध्ये कळलं असा असा प्रॉब्लेम झाला आहे लिव्हरचा. लिव्हरचा प्रॉब्लेम झाल्यामुळे ते सगळे मेडिसिन वगैरे तिकडे द्यायला लागले. त्याप्रमाणे कंट्रोलिंग चालू होती आणि मला आमच्या तिकडल्या डॉक्टरांनी सजेस्ट केलं होतं की तुम्ही जेव्हा ट्रान्सप्लांटला जा ते बेस्ट होईल. त्याप्रमाणे मी तीन चार ठिकाणी गेलो डॉक्टरकडे, म्हणजे कुठे मी करू शकतो, कुठे व्यवस्थित आहे, तिथे सक्सेस होईल.
मला करता येईल, कॉन्फिडन्स होईल. त्याप्रमाणे मला डॉक्टर मेधा म्हणून होते आमचे परेलचे, त्यांनी मला इथे मेडिकल हॉस्पिटल सुचवलं. सरांचं नाव, डॉक्टर सरांचं नाव सुचवलं. त्याप्रमाणे आम्ही सरांकडे आलो इकडे, सगळ्या आमच्या फाईल घेऊन जुन्या दाखवलं. त्याच्यानंतर मग इकडे ट्रीटमेंट चालू केली. आता बोलणं झालं. माझी पत्नी जुई महेंद्र कवरे ही मला द्यायला होते, रिटर्न होती. त्याप्रमाणे मग आम्ही सगळे केलं.